नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो की पाठीमागे जे बघताय शेतकरी मित्रांनो, आपण ज्वारीचं पीक पेरलेलं आहे. तर ज्वारी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्याला तण व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे किंवा कमी खर्चात कसं तण व्यवस्थापन होईल ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणत्याही खोट्या प्रकारची माहिती, फेक माहिती दिली जात नाही शेतकरी मित्रांनो. यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्वारी पिकामध्ये तण व्यवस्थापन करायचं म्हणलं तर जर मजुरा सहाय्यानं करायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला भरपूर प्रमाणात खर्च येतो आहे आणि भरपूर प्रमाणात पैसे लागतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला म्हणजे कमी खर्चात जर करायचं म्हणलं तर आपल्याला तणनाशकचा वापर करावा लागेल. आणि तणनाशकचा वापर केला तर आपल्याला 1 एकरचा शेतकरी मित्रांनो लय झालं 500 ते 700 रुपये खर्च येऊ शकतो. जर स्वतः फवारीत असला, म्हणजे स्वतः जर तुम्ही मेहनत करीत असताना तर किंवा स्वतः फवारीत असताना तर, आणि जर गडी लावून फवारायचं म्हणलं तर 1000-1200 रुपयामध्ये 1 एकरचं तण व्यवस्थापन होऊन जातं शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला तणनाशकच्या सहाय्याने कशा पद्धतीनं तण व्यवस्थापन करायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो, आता बरेच व्हिडिओमध्ये यूट्यूबवर सांगतात की 2,4-D. तर शेतकरी मित्रांनो, 2,4-D तण उगून आल्याच्यानंतर 2,4-D हाणला दुकानदार देतात. तर शेतकरी मित्रांनो, शक्यतो आता रबी हंगामामध्ये बरेच हरभऱ्याचं पीक असन, तुरीचं पीक असन शेतकरी मित्रांनो शेजारी आपल्या, किंवा घेवड्याचं पीक असन, राजम्याचं पीक असन शेतकरी मित्रांनो आपल्या आसपास शेजारी. तर शेतकरी मित्रांनो, 2,4-Dनं काय होतं आहे की जर 2,4-D तुम्ही फवारलं तर जर 2,4-D फवारल्यापासून 5 ते 6 तासाच्या आतमध्ये जर हवा सुटली तर शेतकरी मित्रांनो, आसपासचं जे धान असतं, हरभरा असन, तुरा असन किंवा घेवडा असन, तर त्याला काय होत असतं शेतकरी मित्रांनो, अपकर होत असतो. त्याच्यामुळे काय करा की शक्यतो 2,4-D हाणू नका शेतकरी मित्रांनो ज्वारी पिकामध्ये. तर तुम्हाला मी एक दुसरा औषध सांगणार आहे की तुम्ही तण उगवायच्या अगोदर बी तण व्यवस्थापन करू शकता आणि तण उगवल्याच्या नंतर तण व्यवस्थापन करू शकता शेतकरी मित्रांनो. तर काय करायचं आहे की तुम्ही असं आता हे पाणी दिलेलं आहे शेतकरी मित्रांनो, आता पाणी द्यायला चालू आहे. या ज्वारी पीक पेरलेलं आहे आणि त्यामध्ये आता पाणी चालू केलेलं आहे शेतकरी मित्रांनो आपण. तर हे जे आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपण काय करायचं आहे, असं पाणी दिल्याच्या नंतर ज्यावेळेस आपल्याला चालता येईल त्याच्यामध्ये, म्हणजे लई कोरडं होऊन देऊ नका, पण ज्यावेळेस आपल्याला चालता येईल किंवा जर चालता येत असं नाही, आता जिथं कोरडी जागा आहे, आता यो जो सरी आहे वरची, या सरीवर चालू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. तर पाणी दिल्याच्या नंतर अल्ट्राजन 50% WP असं कंटेनचं शेतकरी मित्रांनो औषध भेटतं या, तर ते कोणत्या कंपनीत घेऊ शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, आणि ते तुम्ही पाणी दिल्याच्या नंतर लगेच फवारून घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. तर त्याने काय होतं आहे की तण उगवत नाही, 1.5 महिना तण उगवत नाही शेतकरी मित्रांनो त्यांनी. तर आणि जरी उगवलं त्यामध्ये तर ते चांगल्या प्रकारे वाढत नाही किंवा कमजोर उगवतं शेतकरी मित्रांनो तण. त्यांनी चांगल्या प्रकारे तण व्यवस्थापन होतं शेतकरी मित्रांनो. 1.5 महिन्यात आपली ज्वारी चांगली म्हणजे सावली पडते आणि सावली पडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तण वाढत नाही. तर काय करायचं शेतकरी मित्र, अल्ट्राजन हे तुम्ही असं पाणी दिल्याच्या नंतर फवारू शकता आणि त्यानंतर तुम्ही म्हणजे एक 20 दिवसाच्या आणि पेरल्यापासून 20 दिवसाच्या आणि 30 दिवसाच्या आतमध्ये ज्या ज्वारीचं पीक होईल त्या दुसरं पाणी द्या आणि दुसरं पाणी दिल्याच्या नंतर ओला ज्यावेळेस व्यवस्थित ओला असेल जमिनीमध्ये त्यावेळेस तुम्ही फवारू शकता, म्हणजे उगवलेलं बी तण जळून जाईल शेतकरी मित्रांनो. तर त्यामध्ये काय करतात दुकानदार की अल्ट्राजन आणि 2,4-D देते शेतकरी मित्रांनो. तर 2,4-D शेतकरी मित्रांनो वापरू नका, का की आपण जर फवारलं तर दुसऱ्या आसपासच्या शेतकऱ्याला अपकार, म्हणजे दुसऱ्या आसपासचे शेतकरी असतात त्यांच्या पिकाला अपकार होऊ शकतो आहे, त्यामुळे तुम्ही फवारू नका. तर शेतकरी मित्रांनो फक्त तुम्ही अल्ट्राजन जरी फवारलं तरी तुमच्या तण व्यवस्था व्यवस्थित होत आहे. तर ही होती आजची माहिती शेतकरी मित्रांनो, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.